नमस्कार मंडळी, मन उडू उडू झालं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेत हृता दुर्गुळे आणि अजिंक्य राऊत ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार असा प्रश्न प्रेक्षकांना नक्कीच पडला होता. आता प्रेक्षकांची आवडती दीपू आणि इंद्राची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मन उडू उडू झालं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. हीच मालिका आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर झी चित्रमंदिर या चॅनलवरती ही मालिका पुन्हा एकदा प्रसारित केली जाणार आहे. येत्या 4 मे पासून संध्याकाळी 6:30 वाजता ही मालिका पाहता येईल. झी मराठीवरील मन उडू उडू झालं ही मालिका तुम्हाला आवडत होती का आणि पुन्हा एकदा पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.